आपण आता हा पेंटिंग करणार आहोत. तर मित्रांनो
पॉलिश पेपर मारत आहे, प्रायमर लावत आहे, बेसकोट लाईट मारत आहे, ऑरेंज कलर लावत आहे.
मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले ते म्हणजे TV LED TV युनिटचं आपण आता हा पेंटिंग करणार आहोत. तर मित्रांनो वॉलपुट्टी मारून झालेली आहे, आता इथं घासणार आणि त्याच्यावरती नंतर प्रायमर आणि नंतर दोन हात कलरचे वेगवेगळे आपल्याला युनिटचं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे पहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, शेअर करा, लाईक करा. तर मित्रांनो चला तर मग मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे पाहूया.
हा आहे POPचा TV unit आणि याला आपल्याला पेंटिंग करायचे आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण पेंटिंग कशी करतात ते सर्व व्हिडिओ आपल्याला एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो चला तर मग आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूया. आता आपण करणार आहोत ते म्हणजे वॉलपुट्टी फिनिशिंग. वॉलपुट्टी मारून पूर्ण झालेली आहे. आता ही वॉलपुट्टी आपण घासून घेणार आहे आणि पॉलिश पेपरने फिनिशिंग करून घेणार आहोत. तर आता वॉलपुट्टी घासून आपली झाली आणि त्यानंतर आता आपण त्याच्यावर पुन्हा एक कोट पुन्हा प्रायमरचा आपण लावणार आहोत. तर आता प्रायमरला सुरुवात केलेली आहे.
प्रायमर लावून झाला. आता त्यानंतर आता आपण याच्यावरती हा लावतो तो म्हणजे येलो बेस कोट आता त्याच्या आतमधला. त्यानंतर हे सर्व आपण बाजूचं आहे ते सुद्धा आपण वेगवेगळ्या कलरमध्ये पाहणारच आहोत. तर आता आपला येलो बेस कलर झालेला आहे लावून. आता आपण आहे ते म्हणजे बाकी कलर आपण लावणार आहोत. आता आपण ऑरेंज कलर लावून घेणार आहोत. आता आपण ग्रीन कलर लावणार आहोत बॉक्समध्ये. आता आपण रेड कलर लावणार आहोत बॉक्समध्ये.
आता आपण ब्लू कलर लावणार आहोत बॉक्समध्ये. आता आपण येलो कलर बॉक्समध्ये लावणार आहोत.
मित्रांनो, आता हे पूर्ण सर्व झालेलं आहे पेंटिंग, पाहू शकता. जसं वेगवेगळे कलर आहेत, ग्रीन, रेड, ब्लू आणि येलो अशी पेंटिंग चालू होती.
तर मित्रांनो, हे होतं POPचं TV unit painting. तर मित्रांनो, कलरच्या आधी आणि कलर झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं हे पेंटिंग झालेले ते कमेंटमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, माझ्या जीवनामध्ये जे जे काय घडतो ते आपल्याला यूट्यूबद्वारे दाखवण्याचा आणि पेंटिंग माझा हा आवडता विषय आहे पहिलेपासून. गणपती आणि होम पेंटिंग इतरही सर्व आर्ट जेवढं करता येईल तेवढे करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, हे TV unit painting केलेले तुम्हाला आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.